नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागील दोन्ही मैदानात अमरापूर आणि पेडगाव फाटी या दोन्ही मैदानात नवमहिंद केसरी बकासूरचा पराभव झाला आहे. पण मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की bakasur जास्त वेळ बकासूरला हार पचत नाही. पुढच्या मैदानात नक्कीच तो कमबॅक करेल. मित्रांनो, कधी कधी काय होतं, बकासूरला बैल पुरत नाही किंवा कधी कधी पायऱ्यांचं समीकरण होत नाही. त्याच्यामुळे bakasur प्रेमींची मोहिल शेठ यांच्याकडे एक विनंती आहे की पुढच्या मैदानात एक चांगला पायरा करा. कारण मित्रांनो, सगळेच नंदी चांगले पळतात, पण बकासूरसुद्धा एक आपण बघायला गेलो टॉपचा नंदी आहे, त्याच्यामुळे त्याला सोबतचा पायरासुद्धा टॉपच पाहिजे. तर बघूया कोणत्या मैदानात नक्की उद्या पळणार आहे bakasur. तर मंडळी, उद्या आषाढी एकादशी निमित्त भव्य राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत खासदार केसरी ओपनचं मैदान भरवलं गेलं आहे. आणि मित्रांनो, चौदा तारखेला आपण बघायला गेलो तर आदत मैदानसुद्धा आहे, म्हणजे दोन दिवस सलग इथे मैदान होणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात उद्या नवमहिंद केसरी bakasur पळणार आहे. तर उद्या आपण नक्कीच एक bakasur सोबत टॉपचा पायरा बघू आणि bakasur उद्या नक्की कमबॅक करेल. कारण मित्रांनो, एक दोन महिन मैदानानंतर जर बकासूरची हार झाली तर पुढच्या मैदानात नवमहिंद केसरी bakasur हा कमबॅक दाखवतोच. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, उद्या जर मैदानात जायला नाही जमलं तर P three liveवरती मैदान बघू शकता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.